अध्ययन निष्पत्ती zero four ninety five B zero five. चातुर्य, धैर्य आणि विवेक यांच्यामुळे संकटावर मात करता येते हे शिवचरित्रातून आत्मसात करतात. इयत्ता चौथी, विषय इतिहास, पाठ प्रतापगडावरील पराक्रम या पाठातील प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न पहिला, आदिलशाही का हादरली? ए निजामशाहीमुळे, बी शिवरायांच्या हालचालीमुळे, सी औरंगजेबामुळे, डी सिद्दी जोहरमुळे. बी शिवरायांच्या हालचालीमुळे. प्रश्न दुसरा, दरबारात विडा कोणी उचलला? A Afzal Khan, B Aurangzeb, C Siddi Johar, D Shaista Khan. A Afzal Khan. प्रश्न तिसरा, अफजल खान कुठला सुभेदार होता? A Jawali, B Wai, C Karmala, D Kolhapur. B Wai. प्रश्न चौथा, अफजल खानाशी कशाने सामना करण्याचे शिवरायांनी ठरवले? ए कपटीपणाने, बी लढाईने, सी युक्तीने, डी धूर्तपणाने. सी युक्तीने. प्रश्न पाचवा, अफजल खान का चिडला? ए शिवराय प्रतापगडावर गेल्यामुळे, बी शिवराय कोंढाण्यावर गेल्यामुळे, सी शिवराय लपून बसल्यामुळे, डी शिवराय रायगडावर गेल्यामुळे. ए शिवराय प्रतापगडावर गेल्यामुळे. प्रश्न सहावा, शिवरायांनी भेटीसाठी काय उभारले? ए घर, बी तंबू, सी झोपडी, डी शामियाना.
डी शामियाना. प्रश्न सातवा, शिवरायांनी अस्तनीत काय लपवले? ए बिचवा, बी वाघनखे, सी चाकू, डी पठ्ठा. ए बिचवा. प्रश्न आठवा, शिवरायांच्या वकिलाचे नाव काय? A Krishnaji Bhaskar, B Pantaji Gopinath, C Yesaji Kank, D Sambhaji Kavji. B Pantaji Gopinath. प्रश्न नववा, अफजलखानाच्या मुलाचे नाव काय? A Salim Khan, B Birbal, C Fazal Khan, D Abdul Khan. C Fazal Khan.